नाव आहे अंकिची आजी. घराच्या मागच्या फड घराच्या मागच्या खिडकीतून फटफट फटफट असा गाडीचा आवाज येताच सुलोचनाबाईंना घामच फुटला. लागलीच त्यांनी पडवीत असलेल्या पडवीत असलेल्या शेणाचा गोळा उचलला आणि कोळशाने लिहिलेल्या अक्षरांवर भराभरा भराभरा फिरवला. सुभानराव आले. सुलोचनाबाईंनी हात धुतले तसं पितळेच्या पेल्यात पाणी घेऊन सुभानरावांपुढे उभ्या राहिल्या. सुभानराव म्हणाले, काय हो, एवढं दहा पटाकायला काय झालं? काही नाही जी, जरा काम उरकीत होते. हम्म पेला हातात देत सुभानराव म्हणाले, चहा ठेवा चार पाच कप, रमेशराव आणि दोघं तिघ जण घरी येत आहे. होय जी, ठेवते, सुलोचनाबाई म्हणाल्या. रमेशराव आणि त्यांची सोबती घरी येताच सुलोचनाबाईंनी त्यांना पाणी दिले. चहाचा कप हातात दिला. चहा देऊन तिथून निघून स्वयंपाकघरात आल्या. स्वयंपाकघरातल्या चुलीच्या आजूबाजूची जागा सारवल्यामुळे ओली दिसत होती. त्या सारवलेल्या शेणाच्या खाली जणू काही सुलोचनाबाईंची सारी स्वप्नेही झाकली गेली होती. सुलोचनाबाई म्हणजे सुलोचनाबाई म्हणजे नऊवारी साडी, डोक्यावर पदर, कपाळभर कुंकू, नाकात नथ, हातभार बांगड्या अशा पेहरावातली स्त्री. त्यांचे लग्न चौथी शिकलेल्या सुभानराव जाधवांशी झालेले. सुभानरावांची देहयष्टीही रुबाबदार, लांब लचक पांढऱ्या मिशा जणू काही तलवारीच. डोक्यावर फेटा, अंगात सदरा, पांढरी शुभ्र धोतर जोडी नेसलेले. वयाच्या सत्तरीतही सर्व कामे अगदी ताकदीने आणि तेवढ्याच जबाबदारीने करणारा माणूस. गावातली अडलेल्यांची जमीन जुमल्याची कामे कलेक्टर ऑफिसात जाऊन तासन तास बसून करून घेणारा म्हणून त्यांची ओळख. दिवसभर त्यांच्याकडे गावकऱ्यांचा राबता असायचा. त्यांनी सांगावे आणि गावकऱ्यांनी त्यांचे पालन करावे असा त्यांचा वचक. सुलोचनाबाईंचे लहानपणापासूनच सुलोचनाबाईंना शिक्षणाची भारी हौस, पण लग्न लवकर झाले आणि घराची सगळी जबाबदारी त्यांच्या अंगावर आली. एकदा सुलोचनाबाईंनी सुभानरावांपुढे शिक्षणाचा विचार बोलून दाखवला. तसा सुभानरावांचा पारच चढला. ते म्हणाले, तुम्ही शाळेत जाणार आणि घरच्या समद्यांचं खाणं पिणं कोण बघणार? त्या काळात स्त्रीने शाळेत जाणं म्हणजे वाडवडिलांचा अपमान होय अशा संस्कारात सुभानराव वाढलेले. त्यांनी सुलोचनाबाईंना शिक्षणाची परवानगी नाकारली. सुलोचनाबाई हमसून हमसून रडल्या, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी चूल आणि मूल यातच त्यांनी आपले विश्व निर्माण केले. काळ बदलला तसा सुलोचना काळ बदलला तसे सुभानरावांमध्ये बदल झाला. त्यांना मुले झाली, मुले मोठी झाली, मुलांची लग्ने झाली, नातवंडे झाली. दोन्ही मुले दोन्ही सुना शेतात राबू लागल्या. अंकिता सुलोचना सुलोचनाबाईंची नात गावातल्या शाळेत चौथीच्या वर्गात शिकणारी. जेव्हापासून अंकिताने शाळेत प्रवेश घेतला होता तेव्हापासून जणू काही सुलोचनाबाईंच्या मनाने शाळेत प्रवेश घेतला होता. अंकिता ही शाळेत होणारी प्रत्येक गोष्ट आजीला येऊन सांगायची. दोघी जणी खूप गप्पा मारायच्या. वाटेने घरी परतताना शाळेची मुलं दिसली की सुलोचनाबाई अंकिताची वाट पाहत बसायच्या. अंके, ए अंके, अगं कुठं होतीस इतकं वेळ? मी कवाधरनं तुझी वाट पाहते. अगं आजी मेघाकडे थांबले होते, जरा अभ्यास लिहून घेत होते. बरं बरं, मी कवा चुलीतला समदा राखुंडा चुली बाहेर काढून ठेवलाय बघ. आज काय शिकवतेस? आजी, मी ना तुला आज क्ष लिहायला शिकवणार आहे. बरं बरं चल. अंकिताने चुलीतल्या राखुंड्यावर क्ष कटसा काढायचा हे बोटानेच दाखवले. आजी तासभर त्या राखुंड्यावर सराव करत होत्या. मनाशीच पुटपुटत म्हणत होत्या, अंकी म्हणती आधी वाकडा योग काढायचा, मग त्याला द जोडायचा, मग आडी रेख, मग उभी रेख. वय वय असंच आहे. सुलोचनाबाईंना क्ष जमल्याचा काय आनंद झाला म्हणून सांगू. आपण वाचन लेखन शिकतो हे घरातल्या कुणाला समजू नये म्हणून सुलोचनाबाई चुलीतल्या राखुंड्यावर सराव करायच्या. सरपणाच्या फळीवर कोळशाने लिहायच्या आणि अक्षरे लिहिलेली ती फळी पुन्हा को चुलीत घालायच्या. चुलीत घालताना सुलोचनाबाईंना मनाला फार वेदना व्हायच्या. चार सहा महिन्यातच सुलोचनाबाई चांगलं वाचायला लिहायला लागल्या. सु घरात कोणी नसले की अंकिताची सारी पुस्तके भराभरा भराभरा वाचून काढायच्या. सुलोचनाबाईंना वाचनाचा जणू काही छंदच लागला होता. स्वरचित कविताही त्या लिहून ठेवायला लागल्या. एक दिवस अंकिता शाळेतनं घरी आली. घरातले सर्वजण शेतात गेलेले. सु अंकिता अंकिता वाचनालयातले पुस्तक घरी घेऊन आली. आजीच्या हातात देत म्हणाली, आजी तुला आजी हे बघ तुला मी पुस्तक आणलंय वाचनालयातून. सुलोचनाबाईंनी ते पुस्तक हातात घेतलं. भराभरा भराभरा पुस्तक वाचून काढलं. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील प्रसंग त्यात सांगितलेले होते. त्यातला शब्द न शब्द सुलोचनाबाईंना खुणावू लागला. ते नवचैतन्य अंगात संचारावे आणि साऱ्या सृष्टीला कवेत घ्यावे अशी स्थिती सुलोचनाबाईंची झाली. लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्या लोखंडाचे सोने व्हावे असाच काही काहीसा बदल सुलोचनाबाईंमध्ये झाला. त्याच दिवशी त्याच रात्री सुलोचनाबाई आणि सर्वजण घरात जेवण करत असताना अंकिताची आई मनीषा अंकिताला म्हणाली, अंके उद्या चल की का आमच्या संग शेतात, लई कापूस फुटलाय बघ बोंडाना, कर जरशीक मदत. हातातला घास तसाच ताटात टाकत सुलोचनाबाई कडाडल्या, अंकी शेतात येणार नाही, साळा करील, शिकण्या सवरण्याच्या वयात मी तिला कामात घालणार नाही. आज सर्वजण सुलोचनाबाईंकडे पाहतच राहिले. कधीही कुणावर न रागवलेल्या सुलोचनाबाई ज्या निग्रहाने बोलल्या त्यामुळे सर्वांना आश्चर्य वाटलं. एक दिवस अंकिता घरी आली. सुलोचनाबाईंनी तिला दुधाचा पेला हातात दिला. तिने दूध संपवले आणि सुलोचनाबाईंना घर अंकिता घर शाळेतल्या गोष्टी सांगायला लागली. आजी अगं तुला माहिती आहे का आमच्या शाळेत कलेक्टर साहेब येणार आहेत. असं होय, तुझ्या आबा हमेशा जातात बघ कलेक्टरच्या ऑफिसात, समधी काम होस तर हालत नाही बघ तिथून. अगं आजी आमच्या शाळेत तीन तारखेला तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी होणार आहे. असं होय, सुलोचनाबाई म्हणाल्या. आजी आबांचं पण नाव छापणार आहे बॅनरवर. असं होय, सुलोचनाबाई म्हणाल्या. आजी मी पण भाषण करणार आहे. बरं बरं, लई मोठी वय ग मैराणी, सुलोचनाबाई अंकिताच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. तीन जानेवारीचा दिवस उगवला. अंकिता शाळेत जाण्याची तयारी करत होती. तिची आई तिला तयार करत होती. सुभानरावही तयार होत होते. अंकिताची आई तिला म्हणाली, अंके अगं माझं नाही जमणार ग तुझ्या शाळेत यायला, मला लय काम आहे बघ शेतामध्ये. आई चल ना ग, असं काय करतेस ग, आजच्या दिवस चल ना माझ्या शाळेत. अगं अंके मला लय काम आहे ग शेतात, तू आजीला घेऊन जा की. सुभानराव सुलोचनाबाईकडे सुलोचनाबाईंकडे बघत म्हणाले, लेकरू एवढं म्हणतंय तर या की तिच्या शाळेत जाऊन. सुलोचनाबाई मनाशीच असल्या व शाळेत जाण्याची तयारी करू लागल्या.
आजी नाती दोघी शाळेत पोचल्या तशा कलेक्टर साहेबांचा ताफा शाळेत दाखल झाला. कलेक्टर साहेब समस्त गावकर, शिक्षक, मुख्याध्यापक, पालक, गावकरी, सर्व खात्याचे अधिकारी यांनी कलेक्टर साहेबांचे स्वागत केले. कलेक्टर साहेबांनी सावित्रीबाई फुले आणि सावि ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला यांच्या प्रतिमेचे पूजन करून व्यासपीठावर विराजमान झाले. सुभानरावही त्यांच्या बाजूला जाऊन बसले. मुलांची भाषणे सुरू झाली. अंकित अंकिताची आजी पालकांच्या रांगेत जाऊन बसली. सर्व मुलांची भाषणे जसे जसे चालू होते तसे तसे सुलोचनाबाईंच्या डोळ्यापासून पुढे सावित्रीबाई फुलेंचे चरित्र उभे राहत होते. अंकिताचे भाषण झाले. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. तशा सुलोचनाबाईंनी डोक्यावरचा पदर सरळ करत व्यासपीठाकडे तडा तडा तडतडा निघाल्या. सुल सुभानराव तोंडाचा चंबू करून त्यांच्याकडे पाहतच राहिले. सुलोचनाबाईंनी माईक हातात घेतला व बोलायला सुरुवात केली. पोरी बोलल्यात आपल्या भाषणात की पोरींच्या शिक्षणाने सावित्रीचं हे व्रत पूर्ण झालंय म्हणून, पण असं नाही, अजून सावित्रीचं हे व्रत पूर्ण झालेलं नाही. अजून मायासारख्या कितीतरी बायांनी शिक्षण घेतलेलं नाही. बायांनी शिक्षण घेतलं तर वाडवडिलांचा अपमान होतो असं म्हणतात, पण असं नाही, आमच्या शिक्षणाने कुणाचा बी अपमान होत नाही. माझ्या चौथीतल्या अंकीनं मला चुलीतल्या राखुंड्यावर लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, तेव्हा मला समजलं की सावित्रीमाई काय होती ते. माझ्या अंकीनं मला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, पण हे सारं मला सारं करताना घरातल्यांना सगळ्यांना लपून छपून करावं लागलं. आज माझा तुमच्या समद्यासनी सवाल आहे, मी असा आम्ही असा काय गुन्हा केलाय की आम्हाला असं लपून छपून शिक्षण घ्यावं लागतंय? जोपर्यंत गावातल्या समद्या बायका शिक्षण घेणार नाही तोपर्यंत सावित्रीचं हे व्रत पूर्ण होणार नाही. सुलोचनाबाईंनी डोळ्याला पदर लावला. डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायला लागल्या. आवाज थरथरत होता. समस्त वातावरणात स्तब्धता पोहोचली होती, पसरली होती. कलेक्टर साहेबांनी उठून सुलोचनाबाईंचे कौतुक करत म्हणाले, आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं की माणसाने ठरवलं तर कुठल्याही वयात शिक्षण घेऊ शकतो. असं म्हणत कलेक्टर साहेबांनी सुलोचनाबाईंची निवड जिल्ह्याच्या महिला शिक्षण प्रसारासाठी केली. कार्यक्रम संपला तसे सु तसे कलेक्टर साहेब निघून गेले. सुभानराव झपाझप पावले टाकत काहीही न बोलता तिथून निघून घराकडे निघाले. गावकरीही त्यांच्या मागे निघाले. सुलोचनाबाई सुलोचनाबाईंना मात्र गरगरल्यासारखे झाले. आज अंकिता आजीला म्हणाली, आजी तू लय भारी बोललीस, आजी तू लय भारी बोललीस. पण सुलोचनाबाईंचे मात्र लक्षच नव्हते. त्यांच्यासमोर सुभानरावांच्या पूर्वीचे शब्द फेर धरून नाचू लागले. दोघी आजी नाती घरी पोहोचल्या तशी सुभानराव त्यांची वाटच पाहत होते. आता सुभानराव काय म्हणतील यात विचाराने सुभान सुलोचनाबाईंच्या काळजात मात्र धस्स झाले. सुभानराव आतमध्ये गेले. त्यांनी आतमधून वह्या आणि पुस्तके घेऊन येत सुलोचनाबाईंच्या हातात ठेवले व म्हणाले, हम्म.
हे घ्या, आजपासून तुम्ही वा लपून छपून नाही वाचणार, ही तर ओसरीत बसूनच वाचणार, ओसरीत बसूनच लिहिणार. एका ज्योतिबाने आपल्या सावित्रीला शिकवले, तिने सारे जगाला शिकवले आणि मी कर कपाळ करंटा मात्र माझ्या सुलोचनाला नाही शिकवू शकलो. आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा, मी मी गुन्हेगार आहे तुमचा. असं म्हणत सुभानरावांच्या डोळ्यातून घळाघळा गळगळा अश्रूंच्या धारा व्हायला लागल्या. गावकरी हे समस्त समस्त गावकरी हे दृश्य पाहत होते. सुलोचनाबाईंच्या डोळ्यातूनही अश्रूंच्या धारा व्हायला लागल्या. सुलोचनाबाई म्हणाल्या, असं नका हो म्हणू, असं नका हो म्हणू, तुम्ही तुमची सारी कर्तव्य पार पाडली आहेत. अंकिता आजीला मिठी मारत म्हणाली, आजी आता तू लई मोठी झालीस. Thank you.